शेतकऱ्याच्या मेहनतीला आणि कष्टाला तोड नाही असं म्हटलं जातं. सध्या सोशल मीडियावरती शेतकऱ्याच्या संबंधित एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा आनंद होईल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कोणत्याही गोष्टीतून शेतकऱ्याला जेव्हा कष्टाचं फळ मिळतं तेव्हा त्याचा आनंद गगनात मावत नसतो. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये असंच काहीसं झालेलं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा एका शेतकऱ्याने बोरवेल घेतले असता त्या बोरवेलला एवढे पाणी लागलेले आहे की तो शेतकरी आनंदाने नाचू लागतो. अक्षरशः बोरवेलमधून पाणी वरती उडत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करताच प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. या शेतकऱ्याचा आनंद बघून अनेक लोकांना सुद्धा आनंद झालेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.